आणि यानंतर आणखी एक ब्रेकिंग बातमी, uday samant यांचं फेसबुक लाईव्ह रद्द करण्यात आल्याचं कळतंय. uday samant आपली भूमिका मांडणार होते, मात्र फेसबुक लाईव्ह रद्द झाल्यामुळे आता चर्चांना उधाण आलेलं आहे. तर एकनाथ शिंदे गटात गेलेले शिवसेनेचे आमदार uday samant यांनी कालच खरं तर एकनाथ शिंदे गटात प्रवेश घेतला. कालच ते गुवाहाटीत दाखल झाले आणि त्यानंतर आपण या गटात का सामील झालो याविषयीचं स्पष्टीकरण ते फेसबुक लाईव्हद्वारे देणार होते, मात्र फेसबुक लाईव्ह रद्द झाल्याचं कळतंय. uday samant फेसबुक लाईव्हद्वारे आपली भूमिका मांडणार होते, मात्र फेसबुक लाईव्ह रद्द झाल्यामुळे चर्चेला उधाण आलेलं आहे. तर आमचे प्रतिनिधी लक्ष्मण घाटोळ आपल्यासोबत आहेत. लक्ष्मण, uday samant यांनी फेसबुक लाईव्ह घेणार असल्याचं म्हटलं होतं, मात्र ते आता रद्द का केलंय, काही माहिती?
मनाली, शिवसेनेचे नेते जे आहे ते काल या शिंदे गटामध्ये दाखल झाले ते uday samant, आणि त्यांनी ज्यावेळेला गटामध्ये दाखल झाल्यानंतर सांगितलं होतं 11 वाजता मी फेसबुक लाईव्ह घेऊन माझी भूमिका जी आहे ती स्पष्ट करेल, मी या गटामध्ये का सामील झालो, काय कारण होती, या सगळ्याबाबत मी सविस्तर बोलेल, अशा प्रकारची माहिती uday samant यांच्याकडनं देण्यात आली होती. 11 वाजता ते फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून देखील बोलणार होते, मात्र 11 वाजता होणारं त्यांचं फेसबुक लाईव्ह जे आहे ते रद्द करण्यात आल्याची माहिती एक uday samant यांच्याकडनं देण्यात आलेली आहे. थोड्याच वेळात सुधारित वेळ कळवू आणि त्यानंतर फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून पुन्हा एकदा संवाद साधू अशी माहिती दिलेली आहे. सुप्रीम कोर्टात सुनावणीची कारवाई जी आहे ती सुरू झालेली आहे, त्यामुळे कदाचित हे लाईव्ह रद्द करण्यात आलं असावं अशा प्रकारची माहिती देखील आहे. सर्वांचंच लक्ष त्या सुनावणीकडे आहे, त्यामुळे uday samant यांची ही फेसबुक लाईव्हची कारवाई जी आहे ती त्यांच्याकडनं थांबवण्यात आल्याची माहिती आहे. मनाली.
लक्ष्मण, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी.